जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्हा रुग्णालयाच्या जननायक भगवान बिरसा मुंडा शासकीय वैद्यकीय रुग्णालयात अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी अचानक भेट देत तेथील परिस्थिती पाहून अधिकारी व कर्मचाऱ्यांना खडेबोल सुनावत आरोग्य यंत्रणेबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमश्या पाडवी यांनी नंदुरबार जिल्हा रुग्णालयाला अचानक भेट दिली. यावेळी रुग्णालयातील झालेली विदारक व दयनीय परिस्थिती पाहता त्यांनी आरोग्य अधिकारी व कर्मचाऱ्यांची चांगलीच झाडाझडती घेतली व जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था आदिवासी लोकांच्या जीवाशी खेळत असल्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली. भेटीदरम्यान रुग्णालयात वैद्यकीय अधिष्ठाता हजर नव्हते, त्याबद्दल तेथील सहाय्यक आरोग्य अधिकाऱ्यांनी यांना विचारले असता त्यांनी अधिष्ठाता हे जिल्हाधिकारी कार्यालयात मीटिंगसाठी गेले आहेत असे सांगितले. त्यामुळे खातरजमा करण्यासाठी आमदार आमश्या पाडवी यांनी थेट जिल्हाधिकारी डॉक्टर मिताली सेठी यांना बैठकीबाबत विचारले, तेव्हा त्यांनी स्पष्ट शब्दात मी कुठल्याही प्रकारची मीटिंग आयोजित केलेली नाही असे सांगितले. दरम्यान सदर अधिष्ठाता नेहमी जिल्हा रुग्णालय वा यावर सोडून गैरहजर असल्याचे चित्र दिसून आले. भेटीदरम्यान आमदार आमश्या पाडवी यांना जिल्हा रुग्णालयाच्या प्रवेशद्वारावरच एक महिला रुग्ण बाहेरील एका बाकेवर झोपलेली दिसली, तेव्हा त्यांनी विचारपूस केली असता त्या महिलेला दुपारी 1 वाजता केस पेपर दिला गेला, मात्र तिला दवाखान्यात दाखल करून तिच्यावर उपचार झाले नसल्याचे समजले. यावर आमदार आमश्या पाडवी यांनी खडेबोल सुनावताच सुमारे 4 वाजे दरम्यान त्या महिलेला रुग्णालयात दाखल करण्यात आले. भेटीदरम्यान डॉक्टर ठाकरे नावाचे एक वैद्यकीय अधिकारी थेट दुसऱ्या जिल्ह्यातून म्हणजे धुळ्याहून आठवड्यात एकदाच हजेरी लावतात असे समजले. त्यानंतर काही कर्मचाऱ्यांनी सांगितले की डॉक्टर ठाकरे आज हजर आहेत, मात्र त्यांना समोर बोलावले असता डॉक्टर ठाकरे उपस्थित नव्हते. त्याचबरोबर 25 नोव्हेंबर 2025 रोजी रात्री एका भांडणामुळे दुखापत झाल्याने त्या ठिकाणी पेशंटला दाखल करायला गेलेल्या वडिलांनाच तेथील 3 कर्मचाऱ्यांनी थेट पेशंटच्या वडिलांना धमकी दिल्याची तक्रारसुद्धा पेशंटच्या नातेवाईकांनी आमदार आमश्या पाडवी यांच्याकडे केली. अक्कलकुवा तालुक्यातील कोयलीविहीर येथील एक महिला अक्कलकुवा येथे प्रसूती झाल्यानंतर तिचे बाळ दगावले. तिला रक्ताची आवश्यकता असल्याने व परिस्थिती नाजूक असल्याने तिला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालय नंदुरबार येथे पाठविण्यात आले. मात्र तिला रक्ताची आवश्यकता असताना तिला रक्त दिले गेले नव्हते, म्हणून ती महिला तशीच झोपलेली होती. याबाबत आमदार आमश्या पाडवी यांना भेटीदरम्यान समजले असता त्यांनी तेथील कर्मचाऱ्यांची कान उघाडणी केल्याने लागलीच त्या रुग्णाला रक्त उपलब्ध करून देण्यात आले. एकंदरीत नंदुरबार जिल्ह्यातील आरोग्य व्यवस्था ही जिल्ह्याच्या ठिकाणीच वा यावर असून दुर्गम भागातील चित्र अतिशय वाईट आहे.
आरोग्य यंत्रणेतील जबाबदार अधिकारी व कर्मचारी आदिवासी लोकांच्या जीवाशी खेळ खेळत असल्याबाबत आमदार आमश्या पाडवी यांनी यावेळी तीव्र नाराजी व्यक्त केली. नुकताच राज्याचे आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर हे नंदुरबार जिल्हा दौऱ्यावर आले असताना आरोग्य व्यवस्था आदिवासी जनतेच्या आरोग्याबाबत हेळसांड करत असल्याबाबत नागरिकांनी अनेक तक्रारी केल्या होत्या, तरीसुद्धा कोणत्याही प्रकारची सुधारणा झाली नसून पुन्हा याबाबत आमदार आमश्या पाडवी हे आरोग्यमंत्री डॉक्टर प्रकाश आबिटकर व वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्याकडे याबाबत तक्रार करणार असल्याचे सांगितले. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
मॅडमने सांगितलं मी कोणाला बोलवलं नाही, मी आहे. मग तुमच्या माणसाला नीट सांगा ना, तुम्ही कसं काय सांगता कलेक्टरची मीटिंग आहे? हा? नीट बोलायचं, मी स्पष्ट सांगतो, नाही तुमची सगळी नाटक काढून टाकेल. तो कलेक्टरला तुमच्या समोर लावला ना, कलेक्टरने काय उत्तर दिली? मी कोणाला आहे बोलवलं नाही, तुम्ही आम्हाला काय बोलवलं? तर मीटिंगला गेले कलेक्टर मॅडमकडे.
सर, कुठे राहता तुम्ही? इथे राहता का? इथे ना? 2 तास इथे इथे झाले आमदार साहेबांना येऊन.
आता मीटिंग संपून आताच गेलो, जेवण करून जाणार होतो,
केव्हाचे फोन लावत आहे तुम्हाला?
साहेब, सुधरून जा, मी तुम्हाला स्पष्ट सांगतो.
हो, काय मला सांगा,
तू काय ते सांगतो ना.
जे असेल ऍक्शन घेतो तुमच्यासमोर. ते पेशंट काय घ्या.
पेशंट घेऊन पाठवले की नाही?
दोघांना नोटीस
फक्त एका पेशंटचा विषय नाही, सर्व पेशंटचा विषय आहे.
आता हा 3 दिवसापासून आहे, याचा केव्हा आहे?
मला सांगा, सर्जनला दिलेली आहे.
काय काय तारीख?
सर्जनची डेट दिली.
3 दिवसानंतर.
आता ऑपरेशन म्हणजे मला तुम्ही बोलतो तसं.
त्याला ऍडमिट नाही, फक्त डायरेक्ट यायचं ऑपरेशन करायचं असं नियम आहे का? का पहिले अगोदर ट्रीटमेंट बी असते? नीट सांगा ना, कोणी चेक केला ते बोलता का तुम्ही? मॅम, ते काय आहे ते बघा वरती. मी ते तक्रार करतो, पहिले तुमचं नाव घेता. हा? हे सांगता का म्हणे मॅम बरोबर मीटिंग आहे. म्हणजे एक आमदारला खोटं बोलण्याचे कमी नाहीत, मग काय कोणती पद्धती चालतं आहे यांचं? बघा किती खोटं बोलता. हॅलो, नीट सुधरून द्या हा, मी तुम्हाला सांगून देतो.
साहेब बोलतायत.
कुठे कुठे पोचले?